ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता मालिकेमध्ये प्रियाच्या खऱ्या आईची धमाकेदार एंट्री होत प्रियाच्या खोटेपणाचा पर्दाफाश होणार आहे. प्रियाची खरी आई आता स्वतःहून सुभेदारांच्या घरी येत खोटारड्या प्रियाच्या नाटकाचा पर्दाफाश करणार आहे. परंतु आता प्रियाची आई सुभेदारांच्या घरी कशी येऊन पोहोचणार आणि ती त्यानंतर प्रियाचा खोटेपणा सर्वांसमोर कसा आणणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता पूर्ण आईने अर्जुनवरती कोणतं संकट यायला नको आणि प्रतिमाची वाचा परत यावी यासाठी घरामध्ये पंगत ठेवलेली असते. म्हणजे पूर्ण आईने सर्व गरजू लोकांना जेवू घालायचं हे ठरवलेलं असतं. आणि आता तिथे सुभेदारांच्या घरामध्ये या सर्व तयारीला सुरुवात झालेली असते. तर सायली, कल्पना आणि विमल या तिघींनी स्वयंपाकाची जबाबदारी घेतलेली असते. आणि इकडे अर्जुन, प्रताप आणि अश्विन या तिघांनी कार्यक्रमाची जोरदार तयारी करून ठेवलेली असते. इतक्यात सायली खूप छान असं तयार होऊन खाली आलेली असते आणि सर्वच जण सायलीचं ते सौंदर्य पाहतच राहतात. तेव्हा कल्पना सायलीसमोर जाते आणि म्हणते, सायली तू खरंच खूप छान दिसत आहेस. आणि ती अर्जुनला म्हणते की अर्जुन, तुझी बायको खूप सुंदर दिसत आहे, आता तिला माझीच नजर लागायला नको असं म्हणत कल्पना सायलीला काजळाचा टीका लावते. हे सर्व पाहून प्रियाचा खूपच जास्त जळफळाट होत असतो. तर सायली त्यानंतर पूर्णाजीचा आशीर्वाद घेण्यासाठी गेलेली असते, परंतु प्रियाला हे दृश्य बघवतच नसतं. तर तिथे कल्पना म्हणत असते की काय कुणास ठाऊक, मला तर सायलीमध्येच तन्वी दिसते. सायली आणि तिचं वागणं हे सर्व काही प्रतिमासारखं असतं. तिथे नाटक करत प्रिया म्हणायला लागते की घरातील लोकांचा कोणाचाच माझ्यावरती विश्वास नाहीये. तर तिथे पूर्णाजी प्रियाच्या नाटकाला भुलते आणि हळवी होऊन कल्पनाला म्हणायला लागते की कल्पना, तू का उगाचच असं म्हणून तन्वीला दुखावत आहेस. तर त्यानंतर सायली, कल्पना आणि विमल स्वयंपाकाला सुरुवात करतात. तिथे सायली पुऱ्या बनवायला सुरुवात करते. इतक्यातच तिथे रविराज आलेले असतात आणि रविराज यांना पाहून सायली जराशी हळवी होते. ते दोघेजण एकमेकांची विचारपूस करतात आणि दोघेही हसत एकमेकांशी बोलायला लागलेले असतात. त्या दोघांचं बॉन्डिंग पाहून तिथे प्रियाचा खूपच जास्त जळफळाट व्हायला लागलेला असतो. प्रियाचा राग खूपच जास्त वाढलेला असतो. ती म्हणत असते, सायली तू माझ्या अर्जुनला माझ्यापासून हिरावलंस, परंतु मी तुला सुखाने जगूच देणार नाही आणि तू आता या रविराज किल्लेदाराला माझ्यापासून हिरावून घेण्याचा प्रयत्न करत आहेस असं म्हणत आता त्यानंतर इकडे सायली जेव्हा बाहेर जाते तेव्हा मूर्ख प्रिया किचनमध्ये गॅसचा पाईप कट करण्यासाठी आलेली असते, परंतु देवकृपेने इतक्यातच तिथे सायली आलेली असते आणि सायलीला पाहून प्रिया खूपच घाबरते. तर प्रियाला पाहून सायली धक्क्यानेच तिला विचारते की तू इथे काय करत आहेस? तेव्हा प्रिया म्हणायला लागते की हे माझं सुद्धा घर आहे आणि मी माझ्या घरात कधी, कुठे, केव्हा आणि कशासाठी जायचं हे माझं मी ठरवेन, तू मला विचारणारी कोण आहेस? तेव्हा सायली म्हणायला लागते की असं का? मग हे घर जर तुझं आहे तर मग काम पण तुझं आहे ना? तू मला स्वयंपाकामध्ये मदत कर. तेव्हा प्रिया सायलीला म्हणायला लागते की ही असली नोकरासारखी कामं ना तुलाच जमतात, ती तुलाच शोभतात, मला नाही. प्रिया तिथे हिसक्यानेच निघून जाते. तर आता ते सर्व काही अर्जुनने पाहिलेलं असतं आणि सायली एकटीच काम करते आहे हे पाहून अर्जुन सायलीच्या मदतीला आलेला असतो. तर अर्जुन मदतीसाठी आला आहे हे पाहून खूप आनंद सायलीला होतो. तिथे अर्जुनला त्याचवेळी त्याच्या मनातील प्रेम व्यक्त करायचं असतं. इतक्यातच तिथे कल्पना आलेली असते आणि ती सायली आणि अर्जुन या दोघांना खूप चिडवायला लागते. तर आता इतक्यातच तिथे गरीब आणि गरजू लोक बाहेर येऊन बसलेले असतात आणि पंक्तीला सुरुवात होणारच असते. तर आता त्याच लोकांमध्ये एक बाई स्वतःच्या डोक्यावरती पदर घेऊन आलेली असते आणि आज मी माझ्या मुलीला म्हणजे प्रियाला इथून कायमचं घेऊन जाण्यासाठी आले आहे आणि मी तिला घेऊन जाणारच असं तिने ठरवलेलं असतं. तर इकडे प्रिया मात्र आता सायलीला जीवे मारण्याचाच प्रयत्न करत असते आणि त्यासाठी ती वेगवेगळे प्लॅन रचत असते. तर प्रियाची आई प्रियाचा शोध घेत असते आणि कधी एकदा माझी मुलगी माझ्यासमोर येते आणि कधी एकदा मी तिला कायमची माझ्यासोबत घेऊन जाते असं तिला वाटायला लागलेलं असतं. तर आता सायली जेव्हा सर्व काही कामे करत असते तेव्हा सायलीला पाहून पूर्णाजीसमोर तिच्या आलेल्या मैत्रिणी सायलीचं खूप कौतुक करत असतात आणि त्या प्रतिमाला आणि त्या पूर्णाईला म्हणत असतात की ही तर अगदी प्रतिमासारखीच दिसते आणि तिच्यासारखं वागते, म्हणजे हिचा प्रत्येक गुण प्रतिमासारखा दिसतो आहे. पूर्णाजी सांगते तसं काही नाहीये, तुमचा गैरसमज होतोय, प्रतिमाची खरी मुलगी ही तन्वी आहे. घरातील सर्वांनाच वाटतं की सायलीच खरी प्रतिमाची मुलगी आहे का कुणास ठाऊक. मला सुद्धा असंच वाटतं की सायलीच आमच्या प्रतिमाची मुलगी आहे आणि माझी नात ती आहे, ती म्हणजे ती समोर उभी असलेली प्रिया. असं म्हणत प्रतिमा आणि सायली सारखंच वागतात, सारखंच बोलतात हे आता सर्वांनाच वाटत असतं, परंतु सत्य कोणाला समजतच नसतं. तर आता बाहेर सर्व लोक थांबलेले असतात आणि त्या लोकांना प्रसाद वाटण्यासाठी प्रिया बाहेर गेलेली असते. तर प्रिया त्याच बाईला प्रसाद देण्यासाठी येणार इतक्यातच तिथे अर्जुन आलेला असतो, कारण ती बाई तिच्या मुलीला म्हणजे प्रियाचा शोध घेण्यासाठी आलेली असते. अर्जुन त्यांना पंक्तीत बसवतो. प्रियाचं लक्ष त्या बाईकडे गेलेलं असतं. प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. प्रिया मनामध्ये विचार करत म्हणायला लागते की ही बाई इथपर्यंत येऊन कशी काय पोहोचली, ती इथे कशी पोहोचली? प्रियाला तो प्रसंग आठवायला लागतो की ही बाई जेव्हा प्रिया आणि नागराज बाहेर गेलेले असतात तेव्हा ही माझीच मुलगी आहे असं म्हणून प्रियाला माझ्यासोबत येण्यासाठी सांगत असते. तेव्हा नागराजने तिची चौकशी देखील केलेली असते. त्याचवेळी नागराजला समजलेलं असतं की हीच प्रियाची खरी आई आहे आणि त्याच बाईला इकडे पाहून प्रियाला खूपच घाम फुटलेला असतो. तर आता तिथेच पंक्तीत बसलेल्या एका बाईला प्रिया खुणवते आणि तिला बाजूला घेऊन गेलेली असते. त्याचवेळी प्रियाला आणि बाईला सायलीने पाहिलेलं असतं आणि प्रिया असं त्यांना अचानकपणे पंक्तीतून उठून कुठे घेऊन जात आहे असं म्हणत सायली आता त्या दोघींचाही पाठलाग करत असते. तेव्हा प्रिया तिथे म्हणायला लागते की तू इथे कशासाठी आली आहेस आणि मी तुला सांगितलं होतं ना की मी काही तुझी मुलगी वगैरे नाहीये. तेव्हा ती बाई म्हणायला लागते की नाही, तुझा काहीतरी गैरसमज होतो आहे. खरं तर मी तुझी आईच नाही. मी जे काही बोलले होते ते खोटं बोलले होते. तुझी आई जीवनमरणाच्या दारात उभी आहे आणि तिला शेवटच्या श्वासाच्या आत तिच्या मुलीला पाहायचं आहे आणि म्हणूनच मी सुद्धा तुझा शोध घेत होते. खरं तर तुला आता तिच्याकडे जावं लागेल. तिला तुझी खरंच खूप गरज आहे. तेव्हा प्रिया म्हणायला लागते, जेव्हा मला खरी गरज होती तेव्हा लहानपणी तर तिने मला अनाथ आश्रमामध्ये टाकलं, मला रस्त्यावरती फेकून दिलं होतं आणि आता तिलाच माझी खरी गरज लागली आहे म्हटल्यावर ती माझा शोध घेते आहे. तर ती बाई आता तिच्या जन्माची सर्व काही कहाणी प्रियाला सांगायला लागते आणि आता त्या दोघींचं हे सर्व काही बोलणं सायली गुपचूप ऐकत असते. तिथे हे सर्व बोलणं ऐकून सायलीला तर धक्काच बसलेला असतो. तिथे सायलीला आता खूप मोठ्या सत्याचा धमाका झालेला असतो. तेव्हा ती बाई प्रियाला सांगायला लागते की खरं तर तुझ्या आईची ती मजबुरी होती, कारण तुमच्या घराण्यामध्ये मुलगी जन्मालाच येऊ नये असं त्यांना वाटत होतं, परंतु तू जन्माला आली आणि तिच्या सासूने म्हणजे तुझ्या आजीने तिच्यापासून दूर केलं होतं. परंतु खरंच तुझ्या आईचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि ती आता स्वतःचे शेवटचे श्वास मोजत आहे. अशा या क्षणी तू तिची साथ देण्यासाठी तिच्यासोबत हवी. तेव्हा प्रिया म्हणायला लागते की तू आत्ता लगेच इथून निघून जा. मी आता या इथे सुभेदारांची मुलगी म्हणून राहत आहे. माझं सर्व काही सुखाने चाललेलं आहे, ते चालू द्या. उगाच तुम्ही माझ्यामध्ये वादविवाद आणू नका आणि अशी ऐशोआरामाची जिंदगी सोडून मी त्या भिकाऱ्याच्या गल्लीमध्ये येऊ शकणार नाही आणि काही झालं तरी मला तिकडे यायचंसुद्धा नाही, असं म्हणत प्रिया आता त्या बाईला ढकलते आणि तेथून रागाने निघून जाते. तर आता त्या बाई आणि प्रियामधील बोलणं सर्व काही सायलीने ऐकलेलं असतं आणि सायलीला हे तरी सत्य समजलेलं असतं की प्रिया रविराजांची खरी मुलगी नाहीये आणि प्रियाची खरी मुलगी सुद्धा जिवंत आहे. तर आता त्यानंतर सायली लगेचच त्या बाईकडे जाते आणि त्यांना विचारते की तुम्ही कोण आहात, तुम्ही इथे नेमके कशासाठी आले होतात?
तेव्हा ती.
बाई काहीही सांगायला नकार देते. सायली त्यांना खूप समजावते आणि ती म्हणते की तुम्ही जर सांगितलं तर आम्हाला कळेल की प्रियाची खरी आई कोण आहे, मग आम्ही प्रियाला त्यांच्यापर्यंत पोहोचवू? प्लीज तुम्ही मला सांगा ना. तर आता ती बाई सर्व काही सायलीला सांगू लागते. ती बाई म्हणत असते की ही जी प्रिया आहे ना, मी तिला लहानपणापासून ओळखते. त्यांचे आणि आमचे चांगले संबंध आहेत. प्रियाला लहानपणी तिच्या आजीने घराबाहेर काढलं होतं, कारण त्यांच्या घरात मुली जन्माला आले की ते त्यांना त्या घरामध्ये जगू देत नसत. आणि आता प्रियाची आई खूप आजारी आहे, ते तिचे शेवटचे श्वास मोजत आहे आणि तिला प्रियाची खूपच जास्त गरज आहे. म्हणूनच मी प्रियाला आता घरी घेऊन जाण्यासाठी इथे आली होती, परंतु प्रिया माझं काहीही ऐकायला तयार नाहीये. प्लीज तुम्हीच तिला समजावून सांगा ना. तर आता हे ऐकून सायलीला आणखीनच मोठ्या सत्याचा खुलासा होतो. तिला आता पक्कच समजतं की प्रिया ही खोटी तन्वी बनून इथे वावरत आहे आणि ती आतापर्यंत सर्वांचा विश्वासघात करत आहे. तर आता त्यानंतर प्रिया हे सर्व घरच्यांना सांगून तिच्या खऱ्या आईला भेटायला जाणार का, आणि त्याचबरोबर आता प्रिया खोटी तन्वी आहे हे सत्य सर्वांसमोर आणणार का, हे पाहणं खूपच मनोरंजक ठरणार आहे.